माळशिरस तालुक्यामध्ये येत आहे. त्यासाठी आपली आरोग्य सेवा आपण जी देणार आहे त्यामध्ये आपले 34 बूथ हे असणार आहेत. तसेच ग्रामीण आणि उपजिल्हा रुग्णालय असे 3 असणार आहेत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय 1 आणि ग्रामीण रुग्णालय 2 असणार आहेत. रुग्णवाहिका 16 आणि 108चे ॲम्ब्युलन्स मुक्कामी स्थळे असे 4 असणार आहेत. पाणी स्तोत्र तपासणी आपली सगळी झालेली आहे. आपला कंटेनर सर्वे चालू आहे. कंटेनर सर्वेमध्ये आपला मलेरिया आणि डेंग्यू ह्याचे नियंत्रण ठेवण्यासाठी करत आहोत. आपला पूर्ण एकंदरीत स्टाफ जो कामाला आपल्या उपलब्ध असणार आहे असा 798 असा स्टाफ पूर्ण आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहेत. आरोग्यदूत आपले फिरणार आहेत, जे 37 आहेत टोटल आरोग्यदूत आपली फर्स्ट एड किट घेऊन फिरणार आहेत. प्रायव्हेट हॉस्पिटल्सला आपण पत्र दिलेलं आहे, जे आपण 10% बेड आपण त्यांचे रिझर्व ठेवणार आहोत, ICU beds reserve ठेवणार आहोत. पालखी ह्या वर्षी नवीन म्हणजे आपण जास्तीत जास्त ORS sachets मागवून घेणार आहे. ORS sachets ह्यासाठी मागवणार आहे की जर ऊन वगैरे काय असेल तर आपल्या जे लोक येणार आहेत पालखीसाठी त्यांना कुठला त्रास होऊ नाही, त्यांना उन्हामुळे कुठला त्रास होऊ नये, त्याच्यासाठी आपण ORS sachets मागवत आहोत. त्याचसोबत आपले जे बोगस डॉक्टर फिरतात पालखीमध्ये, त्या बोगस डॉक्टरांवरती पोलीस नियंत्रण आणि आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून असणार आहे आणि त्यांच्यावरती कडक अशी कारवाई करणार आहे. माळशिरस तालुक्यामध्ये येत आहे. त्यासाठी आपली आरोग्य सेवा आपण जी देणार आहे त्यामध्ये आपले 34 बूथ हे असणार आहेत. तसेच ग्रामीण आणि उपजिल्हा रुग्णालय असे 3 असणार आहेत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय 1 आणि ग्रामीण रुग्णालय 2 असणार आहेत. रुग्णवाहिका 16 आणि 108चे ॲम्ब्युलन्स मुक्कामी स्थळे असे 4 असणार आहेत. पाणी स्तोत्र तपासणी आपली सगळी झालेली आहे. आपला कंटेनर सर्वे चालू आहे. कंटेनर सर्वेमध्ये आपला मलेरिया आणि डेंग्यू ह्याचे नियंत्रण ठेवण्यासाठी करत आहोत. आपला पूर्ण एकंदरीत स्टाफ जो कामाला आपल्या उपलब्ध असणार आहे असा 798 असा स्टाफ पूर्ण आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहेत. आरोग्यदूत आपले फिरणार आहेत, जे 37 आहेत टोटल आरोग्यदूत आपली फर्स्ट एड किट घेऊन फिरणार आहेत. प्रायव्हेट हॉस्पिटल्सला आपण पत्र दिलेलं आहे, जे आपण 10% बेड आपण त्यांचे रिझर्व ठेवणार आहोत, ICU beds reserve ठेवणार आहोत.
पालखी ह्या वर्षी नवीन म्हणजे आपण जास्तीत जास्त ORS sachets मागवून घेणार आहे. ORS sachets ह्यासाठी मागवणार आहे की जर ऊन वगैरे काय असेल तर आपल्या जे लोक येणार आहेत पालखीसाठी त्यांना कुठला त्रास होऊ नाही, त्यांना उन्हामुळे कुठला त्रास होऊ नये, त्याच्यासाठी आपण ORS sachets मागवत आहोत. त्याचसोबत आपले जे बोगस डॉक्टर फिरतात पालखीमध्ये, त्या बोगस डॉक्टरांवरती पोलीस नियंत्रण आणि आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून असणार आहे आणि त्यांच्यावरती कडक अशी कारवाई करणार आहे.
नको इथं जरा वेळ असू दे, सापडेना ना. बसेना ना थोड्या वेळात.